कौलापूरमध्ये सासरच्या त्रासाला कंटाळून विवाहितेने गळफास घेऊन आत्महत्या केली. लग्नात मानपान आणि फ्लॅटसाठी पाच लाखाच्या मागणीसाठी तिचा शारीरिक आणि मानसिक त्रास केला जात होता. या प्रकरणी पती दादोसो लालोसो मोहिते, सासू आशाबाई लालोसो मोहिते आणि सासरे लालासो अर्जुन मोहिते यांच्यावर सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी सज्जन रामू संमते यांची पीडित मुलगी श्रावणी दादोसो मोहिते हिचा विवाह कवलापूरमध्ये दादोसो मोहिते यांच्याशी झाला होता. लग्नाच्या सुरुवातीला काही दिवस सुरळीत संसार सुरू होता. मात्र काही दिवसांनी संशयित आरोपी पती, सासू सासरे यांनी सुनेला वेळोवेळी तू आमच्या मुलास शोभत नाहीस, तुझ्या आई वडिलांनी लग्नाच्या वेळेस आमचा योग्य मानपान केला नाही, तसेच लग्नात संसार सट दागिने केले नाही, माझा मुलगा प्लॉट खरेदी करणार आहे, तुझ्या आई वडिलांकडून पाच लाख रुपये मागून घेऊन ये, असा तगादा लावून तिला जाचहाट केला जात होता. पीडित मुलीचे पती संशयित दादोसो मोहिते याने तिला शिवीगाळ दमदाटी करून मानसिक आणि शारीरिक त्रास देऊन तिला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केले. अखेर फिर्यादी यांची पीडित मुलगी श्रावणी मोहिते हिने रविवारी संशयित आरोपी यांच्या त्रासास कंटाळून तिच्या राहत्या घरी कवलापूर येथे गळफास लावून घेऊन आत्महत्या केली आहे. या प्रकरणी पती, सासू सासरे यांच्यावर सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.